शकता मित्रांनो, दादाचा आज मंठ्याच्या बाजारामध्ये गोऱ्याचा जोड आलेला आहे. लाल कंधारमध्ये गोरे आहेत, बघू शकता. एक नंबर क्वालिटीचे गोरे आहेत. तर दादाला आपण विचारू काय किंमत आहे वगैरे, कशाला हाणलेले आहेत का नाही. तर गोरे गोरेचे आहेत, बघू शकता तुम्ही. दादा, दोन्ही पण आदात आहेत का? दोन्ही आदात आहेत, बघू शकता तुम्ही. दोन्ही आदात आहेत आणि गोऱ्याची क्वालिटी म्हणजे क्वालिटीच आहे बघा. कशाला हाणलेले आहेत का नाही? बरं, गाडीला वखरायला म्हणजे आदर आदर कामाला हाणलेले आहेत. तर बघू शकता मित्रांनो, आदर आदर कामाला कोळप्याला, गाडीला, रिंगीला असे याला हाणलेले आहेत. आदत आहे का? बरं बरं, दोन्ही आदत आहे समजा, बघू शकता. का किंमत काय सांगेल दादा?
80.
80,000. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
नितीन साळवे.
हां, मोबाईल नंबर?
937072 2576.
तर बघू शकता मित्रांनो, ज्यांना कोणाला घ्यायचा असेल तर तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. गोरे गोरेच येतं. धन्यवाद.